असा फुले फुलताना बालसाहित्य आणि अशीच असतात मुलं, हे तीन काव्यसंग्रह माझे प्रकाशित आहेत. वयाच्या 42व्या वर्षी मी डोंगरे सर यांच्या नादाला लागून कविता करायला लागलो आणि आमच्या मंडळीनं एक दिवशी तिच्या आईला सांगितलं, म्हणजे माझ्या सासूला सांगितलं, अगं आमचं आता ही ती कविता वगैरे करायला लागले. तर सासून गप बसायची, ती म्हणली असती, म्हणली तसल्याला एका एका देत असती फोड.
म्हणजे वयाच्या 42व्या वर्षी यांनी कविता लिहायला सुरुवात केली. जस्ट इमॅजिन करा, जर 20व्या वर्षी लिहायला सुरुवात केली असती तर फार वेगळ्या कविता ऐकायला मिळाल्या असत्या.
तर काशी केली, वनारशी केली, पण कपाळाची किटकिट नाही गेली. आमचे बापू म्हणतात काय डोंगर काय झाडी, आणि मी म्हणतो सासूच्या हातात सोन्याची नाडी. आमच्या आत्याबाईचं असंच आहे. तुम्ही ऐकले मंगळवेढ्यात, तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? आमच्या आत्याबाई कवितेचं नाव आहे म्या नांदायचं का नाही. पुन्हा तुम्ही संभ्रमात पडचाला कशा. आमच्या आत्याबाईचं असंच आहे. तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? येरवाळी उठली तर कामाचा दिवा टोचून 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 बोलते त्या मला. जरा दिरंग झाला तर म्हणते त्या काय अक्कल आहे का तुला? सकाळचा चहा कसा बी करा, नाव ठेवल्या बिगर नाही त्या गोटत. सकाळ येऊन उत्स्फूर्त प्रतिसाद आला. सकाळचा चहा कसा बी करा, नाव ठेवल्या बिगर नाही त्या घोटत. आणि मी नुसता एकच घोट घेतला हो, मलाच म्हणते बसते की बशी चाटत. आमच्या आत्याबाईचं असंच आहे. तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? स्वयंपाकाला कमी जापा लागला जाळ तर इस्तो होऊन मागं लागते त्या. स्वयंपाकाला कमी जापा लागला जाळ तर इस्तो होऊन मागं लागते त्या. आणि तुझ्या आईनं असं शिकवलं का म्हणून माझ्याच नाकात काटकं घालते त्या. सुगरणीवणी रांधलं तरी बी म्हणते त्या आडव्या वचाक चवना धाऊ, फळा पाणी ढबाळ धाऊ. समद्याच झाल्यावर मी नुसता पापडा मोडला हो. समद्याच झाल्यावर मी नुसता पापडा मोडला तर मलाच म्हणते ते कोपरा पत्तर बगाळी विसर कावाच्या कावा बसले की आगळत. आमच्या आत्याबाईचं असं आहे. तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? घरी दारी तळ्यात मळ्यात समधी कामं माझ्याच गळ्यात. घरी दारी तळ्यात मळ्यात समधी कामं माझ्याच गळ्यात. किती बी करा मरमर मरा तिरकूस तुंबा लई बाई तरा, हे नाही केलं ते नाही केलं ते नाही केलं हे नाही केलं, माझ्याच मागं सोडते त्या भुंगा. जरा शिनलं दोनलं अंग टाकलं आडवं, मलाच म्हणते त्या हा हा ग कत्काळी गंगा. आमच्या आत्याबाईचं असंच आहे. आणि तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? ते आता तुम्हाला ओळखू आलं.
टीव्हीचा खेळ आणि खेळातल्या बायका, आपल्यातल्या नव्हत्या तिकडल्या. टीव्हीचा खेळ आणि खेळातल्या बायका आणि त्यातल्या सासूचा आत्याबाईला पुळका. सुनाला कसं लोळवलं आणि इनीला कसं खेळवलं, शेजारणीला तोंड भरून बोलते त्या आणि माझे बी उकाळ्या पाकाळ्या चार चौकीत सोलते त्या. अहो कवा तर मी टीव्ही बघितलं, कवा तर मी टीव्ही बघितलं तर मारक्या म्हशीवणी वटारते त्या डोळं आणि तोंडानं बुट्टू बुट्टू बुट्टू. अगं तुझं तोंड कर की काळ. आमच्या आत्याबाईचं असलं आहे. तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? आपा हे तुमच्यामुळे आज योगायोग आलाय बरं का. नवऱ्याला दोन सबूत बोललं का लगेच म्हणते त्या, तेवढं बरं येतंय. नवऱ्याला दोन सबूत बोललं का लगेच म्हणते ते तेवढं बरं येतंय. लिहून नेसून नटवून नटायला तुझ्या वाच का जातंय? सणासुदीला दागदागिनं गालात असलेलं कसलंच नाही बाई पटत. मलाच म्हणते त्या, गावभर नटविणी मिरवायला तुला लाज नाही का वाटत? हा आमच्या आत्याबाईचं असं आहे. तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? बघता बघता पटापटा जावा चिले पिल्यानी भरला वाटा. बघता बघता पटापटा जावा चिले पिल्यानी भरला वाटा, तवा आत्याबाईचा ढेला झाला काटा. आता पहिल्यासारख्या करत नाही त्या वटा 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 वटा. गाडी उतरायला लागल्यावर असंच असतंय. गाडी उतरायला लागल्यावर असंच असतंय. आत्याबाईला पुढचं मरण दिसतंय. आता लय गुळमाट बोलते त्या, सुनबाई माझी गरीब गाय, सुनबाई माझी गरीब गाय, झालं गेलं विसरून जा ग बाय, अगं आता सगळा संसार तुझाच आहे. सून म्हणते आता मला कळलं सुनाच्या राशीला मंगळ आहे, सासूच्या कचाट्यातून सुटकाच नाही. आता कविता काळजीपूर्वक ऐकायची, ताई बसून घ्या. तरी बी आता कविता काळजीपूर्वक ऐकायची, तरी बी कडपतूर दळत राहीन दळान सासूरवासाचं, तरी बी कडपतूर दळत राहीन दळान सासूरवासाचं, गोड सारं मानून घेईन बोलणं सासूबाईचं. सासू सुनाचं सूतगुत असं हवं, बाईनं बाईला समजून घ्यावं. संपला विषय. सासू सुनाचं सूतगुत असं हवं, बाईनं बाईला समजून घ्यावं. मी बी उद्याला सासू होईन, सुनाला सुखाची वंजळ देईन. मी बी उद्याला सासू होईन, सुनाला सुखाची वंजळ देईन. तिनं मला म्हणावं माय, म्हणून मला आता नांदायचं आहे, म्हणून मला.
धन्यवाद देवजी. म्हणजे शेवटची ओळ जी ताकद होती ती या संपूर्ण कविता.